हे बघा, आमच्या घरी आलोय. पहिल्यांदाच आमच्या मुलीनं सईनं गौराई सुंदर अशा बसवलेल्या आहेत. गौरीपूजन झालेलं आहे. हे पहा, या ठिकाणी तुकाराम महाराजांचा गाथा या ठिकाणी आमची गौराई वाचत आहे, अभंग गात आहे आणि तिची साथ द्यायला दुसरी गौराई लक्ष्मी या ठिकाणी पकवाज वाजवून साथ देत आहे. सुंदर असं तुळशी वृद्धान वृंदावन आहे. ही पहा तुळशी, हे पांडुरंग विठ्ठल रुक्माईची मूर्ती, हे आमच्या लक्ष्मी. हे बघा, दुर्गा म्हणा, महालक्ष्मी म्हणा, भवानी म्हणा, पार्वती म्हणा आणि अशा प्रकारे सर्व संत या ठिकाणी. त्या ठिकाणी बघा संत कान्होपात्र आहे, माऊली आहेत, श्री संत मुक्ताई ती पण आहे या ठिकाणी. रामकृष्ण हरी, तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडी निरंतर हेची ध्यान. सुंदर असं तिनं तिच्या अक्षरात लिहिलेलं आहे. ज्ञानोबा माऊली तुकाराम. इथं तिनं काढलेला काही दिवसापूर्वी हा विठ्ठल आहे, स्वतः या ठिकाणी चित्र रेखाटलेलं. आणि हे संत तुकाराम, हे सर्व आपल्या महाराष्ट्रातील थोर संत ज्यांनी आपल्याला ज्ञान दिलं, अशा सर्व संतांचा देखावा.